हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आज शोभा मस्तपैकी नाश्ता करते या. आज स्पेशल नाश्ता आहे, लय भारी नाश्ता आहे. तर व्हिडिओ छोटासाच व्हिडिओ सगळ्यांनी बघा. चला बघूया शोभा काय नाश्ता करते मस्तपैकी. बाहेर शेजारी घराला कामगार आले त्या शेजारच्या घराला. मग इकडं इकडं काम करते त्या. आज त्यांची चौकट बसवायची आहे. शोभानं काय नाश्त्याला कराय घातलंय बघूया मस्तपैकी. काय तर काय केलंय. वाव, बटाटा भाजी मस्तपैकी, मस्तच बटाटा भाजी आली शोभा पडत. मी भाजी दावस तर दुसरं भाजी संग खायला काय केलंय माहित आहे का? छोट्या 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 का बांधायला लागली माझा नाश्ता मस्तच पुऱ्या. वाव, तर आज मस्त पुरी आणि बटाटा भाज्याचा नाश्ता भाजीचा नाश्ता मस्तच पैकी. आता हे बटाटा भाजी वपालतिया. <laughs> काहीतरी म्हणली, काय म्हणते ती? वपालतीच म्हणते ना का? काय म्हणते ती? इकडे बघ, काय म्हणते ती?
शिजाय घातले, बटाट्याची भाजी शिजते.
बटाटा भाजी आणि पुरी मस्तपैकी. तर चला शेजारी काय काम करते ते बघूया. घराचं, आपल्या घराचं काय काम स्पीडमध्ये होईना झालंय. इकडं त्यांचा कटला बसवते ते, म्हणजे चौकट बसवायचे बसवायचे आहे. आणि इकडं दगड किती मस्त आहे ते बघा. हे बघा दगड आले ते, दगड दगड लाल दगड भरून आले दगड. हे बघा असे दगड मस्तच आहे ते. केरळमध्ये सगळं नुसतं दगडात काम करते, लाल दगडात. तिथनं वरचं काम करायचं चालू आहे. ही गाडी भरून आली बघा.
എന്നാ പരിപാടി? വീഡിയോ എടുക്കുമോ?
യൂട്യൂബിൽ വീഡിയോ ഇടാൻ വേണ്ടി ഒരു ചെറിയ പരിപാടി.
എവിടെ എവിടെ? ആ, ഗ്രൂപ്പിലോ?
യൂട്യൂബിൽ ചുമ്മാ ഒരു രസം,
അതിനാ വല്ല ഇതുണ്ടോ?
ചെറിയ ഒരു ചാനലുണ്ട്.
ആഹാ,
तरी बघा दोऱ्या बांधायच्या चालल्या मस्तपैकी. कामगार लय बेस्ट आहे ती. करेक्ट टायमात सकाळी आठ वाजता कामावर येते ती. हे बघा कामगार दोरी बांधायला चालले. बडाला मेन कटला वरांडा.
ഇവിടെ ഇവിടെ
इथं बघा मेन दरवाजा येणार आहे.
ഇവിടെ.
काही धावतंय मला असं. आणि इथं असं हॉल आहे. हे बेडरूम आहे. इथंच पायऱ्या पण वर जाय होणार आहे इथं. इथं इकडं बेडरूम, इथं बाथरूम होणार आहे. तिकडे एक किचन होणार आहे. हे हिंदीवाला पोरगा आहे.
ഒരു മിനിറ്റ്.
बघा खाली किती डबर आहे. भाई आप कहाँ से हो? भाई किधर से हो? आसाम,
नहीं नहीं, कोलकाता.
कोलकाता से भाई है. का मस्तच दगड आहे. दगडात काम होईल तसं तुम्ही रोज पाहतच राहील.
അല്ലല്ല, ഇവിടെ അത് വേണ്ട.
तेच आपलं शेजारी ही घर. इथं आहे काम चालू. तर चला जाऊया आता नाश्ता करून दुकानात. शोभा झाला का बांधून नाश्ता? शोभानं चहा ठेवलाय मला मस्तपैकी. चहा नाही ठेवायचं म्हटले पण ठेवलाय का.
करणार नव्हती पण आता मग करावंच म्हटलं.
लय गडबड सकाळच्या परची आहे का नाही, उशीर झालाय, करणारच नव्हती चहा आता.
उशीर झालाय, करणारच नव्हती चहा आता, पण म्हटलं करावं, परत बेकार वाटतं मग. केला असता बरं झालं असतं.
तरी ठेवलाय चहा.
सकाळ सकाळी पण पेते ती दुसऱ्यांदा चहा.
तर ओके मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. धन्यवाद सर्वांना. शुभ सकाळ आणि आजचा दिवस सर्वांना आनंदात जावो. बाय.